हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आमचा हैदराबाद ट्रिप सिरीजचा day three आहे आणि आज आम्ही जाणार आहोत चारमिनारला. आत्ता दुपारचे साडेबारा वाजलेत आणि आता आम्ही चाललो आहोत चारमिनारला. आधी आम्ही मार्केट करणार आहोत, मार्केट फिरणार आहोत आणि तिथून मग आम्ही चारमिनारला थोडा वेळ एक्सप्लोअर करून मग पुन्हा हॉटेलला येणार आहोत. तर आज मी कुठे जाणार आहे, काय काय करणार आहे ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही पण माणसासोबत राहा. सेट बघून घुसले ते आतमध्ये.
Madam, fifty percent discount any item. Fifty percent discount.
Fifty percent discount आहे. अच्छा,
अंदर
काय घ्यायचंय? किती छान आहे ते, बघू ना आपण. याचं काय कॉस्ट आहे? पाचशे साडेपाचशे. याचं पेंडिंग किती छान आहे. दाखव. ए इकडे बघ अर्चना, इकडे बघ, ए इकडे बघ. छान आहे, मस्त आहे. घे घे. हे सगळे धूप आहेत.
डिफरंट डिफरंट फ्लेवर.
कसे आहेत ग?
वास वेगवेगळा वास आहे. हे शंभर रुपयाचे एवढे.
अच्छा, धूप आहे, धूप आहे. Okay okay okay, चलो.
बीच बीच में कन्नड़ भी मराठी.
कैसे हाल है परी का?
एक सुरमा.
और
मेरे पास सुरमेदानी है लेकिन सुरमा नहीं है.
अजमेर का सुरमा.
हा चला, अजमेर का सुरमा इथे भेटतोय.
सेम अजमेर आहे तसंच आहे.
आपण विचारूया का सुरमा कसा आहे, डोळ्याला थंड असतो.
हो, विचारून ये चल. नाही.
अशी अशी म्हणत सुद्धा नाही की अगं इकडे ये, चल बघू आपण, अशीच म्हणत नाही. हो की ताई, हो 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 का इथं भटक भवानी हो आली.
कॉल करा, कॉल करा. ए तू कुठे फिरते आम
मी तुम्ही जसं तिथून येता मी तुम्हाला साईडनं साईडनं चेक करते. कुणाला म्हणायचं तरी अगं ये इकडे आपण बघू. ते आणलेलं तिथं वळताना कमी कमी म्हणायचं की ये इकडे आपण बघू जरा.
हा हा, तेवढं घेऊया आपण.
लय सांगा लागले ती.
हो ना, ते घरी जास्त तुटणार.
हा आमच्याकडे बघाय सुद्धा नाही त्या.
बर, ओके, तिकडे चला मग सावलीला. कुठल्या घ्या मग, तुला घ्यायची का? घेऊन टाक. वो ब्लैक वाले की प्राइस क्या भैया?
कोणता वाला?
वो वाला
ये फोर हंड्रेड.
हाँ छान आहे, मला टाकलेले. भैया इसका ये निकल चुका है, दूसरा नहीं है क्या? हाँ उसमें कलर सेम कलर का देखो ना, सेम इसमें है.
कोई भी टू हंड्रेड का है क्या?
हाँ ये ये वाला कलर, उसके नीचे वाला दिखा दो, नीचे वाला हाँ दिखा दो.
कशाची चेन?
तरी किचनच किचन आहे इथं की पाच रुपये, पाच रुपये, दस रुपये, दस रुपये.
सगळं उर्दूमध्ये लिहिलेलं आहे.
हिंदीमध्ये पण असेल की.
चार चल चल
अच्छा,
ये वाला लुक है, एक गाड़ी एक डॉल्फिन एक ऐसा वाला, ये सही है.
अच्छा, हाँ ले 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 ले.
नाम ही नहीं है चांद मीनार पे.
कहाँ पे? अच्छा, रेट रिजनेबल देना, ठीक है
रिजनेबल ही रेट रहता पूरा यहाँ पे मार्केट ये चांद मीनार का सबसे रिजनेबल रेट रहता, इससे कम आपको कहीं नहीं मिलेगा.
जी.
ये मार्केट होलसेल का रहेगा.
जी जी.
Thank you.
हां,
Finally, we tasted the Matka special malai from this Milan Juice Center. Show this.
या ठिकाणी
It's yummy.
सगळे ज्युसेस खूप छान भेटतात आणि शहतूत मलाई खूप छान भेटते.
अरे अरे अरे, लय फास्ट चालायला आहे. त्याला कर ना फोन आला चहा प्यायला या म्हणून.
काय कोणाला कोणाला
हा, चहाला बोलव अर्जंट मध्ये.
सगळं सगळं लग्नाचे फोन सुरू.
लग्न आहे कोणाचं?
Shopping.
आता तुम्हाला नाही सांगितलं, घेऊन गेलो. मारुती
Pearls, pearls.
काय पण डीलर कशाच काय
मोती मोती.
अच्छा, मोती डीलर का? अच्छा अच्छा अच्छा. मग बघाय नाही गेली तायडी.
जायचं की मोती बाजार आहे की अजून? मोती बाजार राहिलाय अजून, जायचंय बघायला.
आता हीच आहे की म्हणते ती.
नाही नाही, मोती बाजार बिर्ला मंदिरकडे.
हो काय ऊसाची कांडकी करून सोडून पिशवी काय बी धंदा हो की पांढरवाले साडी.
ते सर्टी
हा काय कोणत्या देवाचा काय माहिती. हे आपल्याला नारळ पाणी प्यावं लागतं आज.
चला,
तीस रुपये म्हणते बाबा ते. आपल्या टायमाला माफ करताय का? दहा रुपये वाढवतो, नारळ
आपलं तोंड बघून करता येते.
वाढवते का नाही? तरी मी दाढी केली नाही आठवडा झाला.
चांगलं दिसत.
हा
जाताना एवढे दुकान बाहेर होते का बघ बरं.
कुठं
काय सगळं होते, सगळं होते, तुमचं लक्ष नव्हतं.
आता सगळे दुकान बाहेर आले नव्हते.
होते. ही ही जी बाहेर उभा आहे ती ना, ही नव्हती ही पुतळं घेऊन.
हा, मग तेच ना.
हा, बाकी दुकानं तिथंच होती, दुकान नाही हलवलं.
नाही नाही होत नाही इकडे बाहेर रोडवर.
हे रोडवरच्या आता आले ते बघते.
संध्याकाळी चारच्या पुढेच भरतात होय.
एकशे वीस रोख, सत्तर रुपये किलो आंबा. ड्रिंक्स नाही दिसते कपडे लई घालते ती लोक, यांच्याकडे लई कपडे लागतात.
कपडे कपडे कपडे
त्या काय झालं आटात
ती सगळी कपडे
हा कपडे आणि.
नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत. आम्ही गेलो होतो चारमिनारला आणि त्याचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल. आत्ता वाजलेले आहेत, आता साडेचार वाजलेले आहेत. आम्ही साडेबाराला निघालो होतो घर इथून. साडेबाराला इथून गेल्यानंतर मी आत्ता साडेचारला परत आलो आहे हॉटेलवर. मला जर खरं सांगायचं म्हटलं तर चारमिनारचं जे मार्केट आहे ना, ते आपल्या पुण्यातलं तुळशीबागेतलं मार्केट आहे की नाही, अगदी तसंच आहे. पण तुळशीबागेचं मार्केट यापेक्षाही चांगलं आहे असं मी म्हणेन. हे charminar market इतकं मोठं नाही आहे जितकं आपल्या तुळशीबागेतलं मार्केट मोठं आहे.
अगदी कम्पेअर केलं तर अगदी तसंच आहे. इतकं म्हणजे त्यामध्ये असं मोठ्या अशा गोष्टी किंवा वेगळ्या अशा गोष्टी मला नाहीत बघायला भेटल्या. मी गेले होते की एखादी नवीन गोष्ट, एखाद्या काही छान गोष्टी मला बघायला मिळत आहेत का. बरं, मी थोडीशी शॉपिंगही केली तिथून. मी काय घेतलं हे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले ते प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट्स करा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर हैदराबाद सिरीजचा हा होता आज थर्ड डे. तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.